MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोहात बुडून बालकाचा करुण अंत. सुदैवाने तीन मित्र बचावले. कापरा शिवारातील घटना. यवतमाळ येथे धबधबा पाहण्याचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या बालकाचा डोहातील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सुदैवाने या घटनेत त्याचे तीन मित्र बचावले. ही गंभीर घटना किटा मार्गावरील कापरा शिवारात घडली. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. अर्णव उर्फ श्याम सुनील जोशी, वय वर्ष 16, राहणार प्रगती सोसायटी, महादेवनगर, वडगाव असे डोहातील पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. पार्थ योगेश भांदकर, वय वर्ष 16, ऋषिकेश मनोज गढीकर, वय वर्ष 16, दोघेही राहणार बालाजी सोसायटी, मंदार रंगराव बोरकर, वय वर्ष 16, राहणार तंबाखे लेआउट अशी या घटनेत सुदैवाने जीव बचावलेल्या त्याच्या मित्रांची नावे आहे. रविवार हा सुट्टीचा दिवस असल्याने चारही मित्रांनी किटा मार्गावरील कापरा शिवारातील धबधबा पाहण्याचा आनंद घेण्याचा बेत आखला होता. त्यातूनच ते चौघेही जण सकाळी 11 वाजताच्या सुमारास तेथे पोहोचले. धबधब्यातून कोसळणाऱ्या पाण्याचा मनमुराद आनंद घेतल्यानंतर त्यांना पाण्यात भिजण्याचा मोह आवरला नाही. त्यातूनच धबधब्याखाली असलेल्या डोहात ते जायला निघाले. समोर अर्णव तर पाठीमागे त्याचे मित्र होते. दरम्यान डोहातील खोलगट भागाचा अंदाज न आल्याने अर्णवचा तोल गेला, तसेच तो पाण्यात बुडाला. ही बाब लक्षात येताच मित्र पार्थ, ऋषिकेश आणि मंदार यांनी घाबरून माघारी फिरण्याचा प्रयत्न केला. त्यात पाण्याचा प्रवाह वाढल्याने ते तिघेही पाण्यात बुडू लागले. मात्र त्यांनी एकमेकांना सावरल्याने ते तिघेही बचावले. ही घटना स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी पार्थ, ऋषिकेश आणि मंदारला तत्काळ उपचारासाठी यवतमाळ येथे पाठवले. या घटनेची माहिती मिळताच अर्णव कुटुंबीय तेथे दाखल झाले. त्यानंतर त्यांनी एकच आक्रोश केला. पाठोपाठ पोलीसही तेथे पोहोचले. त्यांनी नैसर्गिक आपत्ती विभागाला येथे पाचारण करून अर्णवचा डोहात शोध घेतला. मात्र 2 तासांच्या अथक परिश्रमानंतर मृतदेह त्यांच्या हाती लागला आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.